नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातवरून. आज आपल्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. म्हणजे खरं तर एक्स म्हणजेच आपला जुना Twitter यावर एक भारी फीचर लवकरच येत आहे. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय की ज्यांच्याशी तुम्ही एक्सवर बोलताय ते खरे माणूस आहेत की कोणी बॉट? म्हणजे AI इतकं ॲडव्हान्स झालंय की Bots पण एकदम माणसांसारखे वागायला लागलेत. तर या सगळ्या गोंधळात Elon Musk ची एक्स कंपनी एक नवा धमाका करायला सज्ज आहे. एक्सच्या head of product Nikita Bier यांनी सांगितलंय की ते लवकरच युजर प्रोफाईल्सवर जास्त माहिती दाखवणार आहेत. काय काय? तर तुमचं अकाउंट कधी तयार झालं, तुमचं लोकेशन काय आहे, अर्थात प्रायव्हसीची काळजी घेऊन तुम्ही किती वेळा युजरनेम बदलले आणि तुम्ही एक्सची सर्व्हिस कशी वापरताय यांसारख्या गोष्टी. याचा फायदा काय? तर सोप्पा आहे. तुम्हाला कळेल की समोरची व्यक्ती खरी आहे की कोणी फसवा बॉट आहे जो चुकीची माहिती पसरवतोय. आता विचार करा, जर एखाद्याच्या बायोमध्ये लिहिलंय की ते अमेरिकेत राहतात, पण एक्स सांगतंय की ते दुसऱ्या देशातून आहेत, काय वाटेल तुम्हाला? हां, किंवा त्यांनी ॲप आंतरराष्ट्रीय ॲप स्टोअरमधून डाउनलोड केलाय, पण सांगतात ते अमेरिकेतले आहेत, म्हणजे काहीतरी गडबड आहे, बरोबर? एका युजरनेम बदलासारख्या गोष्टींसोबत हे सगळे सिग्नल्स एकत्र करून एक्स तुम्हाला कोण खरं बोलतंय आणि कोण नाही हे ओळखायला मदत करणार आहे. सुरुवातीला हे फीचर एक्सच्या कर्मचाऱ्यांच्या प्रोफाईल्सवर टेस्ट केलं जाणार आहे, म्हणजे फीडबॅक घेऊन मग सर्वांसाठी लॉन्च होईल. चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला ही माहिती दाखवायची नसेल तर तुम्ही ती ऑप्ट आउट करू शकता. पण त्यांनी हे पण सांगितलंय की जर तुम्ही प्रायव्हसी सेटिंग्ज जरा जास्तच ओपन ठेवल्या तर ते हायलाईट होईल. हम्म आणि लोकेशनबद्दल बोलायचं तर जिथे कायदेशीर अडचणी येऊ शकतात तिथे पूर्ण देशऐवजी फक्त प्रदेश म्हणजे रिजन दाखवला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. म्हणजेच सोशल मीडियावर कोण आहे हे जाणून घेण्याची कल्पना नवीन नाही. Instagramवर पण आपल्याला अकाउंट कधी बनवलं, कोण आहे, किती वेळा नाव बदललं हे दिसतं. पण एक्स आता याला अजून एक लेवल पुढे घेऊन जातंय. एकंदरीत हे बदल एक्सवरचा विश्वास वाढवायला नक्कीच मदत करतील. अर्थात स्कॅमर्स आणि स्पॅमर्स नेहमी काहीतरी नवीन मार्ग शोधून काढतातच, पण तरीही ही एक चांगली सुरुवात आहे. लक्षात ठेवा, नुकतंच एक्सने एक पॉईंट सात मिलियन बॉट्सना काढून टाकलं होतं, तर हे सगळं त्याच दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. तर TechTadka चोवीस सातसाठी मी Priyanka Patil. अपडेटेड रहा.